श्री संत ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, श्री गोपाल कृष्ण भगवान की, संत चोखोबा महाराज की, सकल संतन की, एकविरा माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अजी जोहार माय बाप, माय बाप जोहार की जी माय बाप, माय बाप जोहार. आणि जोहार माय बाप, जोहार माय बाप, हो माय बाप, हो माय बाप, हो माय बाप जोहार. हे जोहार माय बाप जोहार करीतो मी जोहार, करीतो मी जोहार, करीतो मी जोहार. आजी भूक भुकेला झालो, भूक भुकेला झालो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो की जी माय बाप. भूक भुकेला झालो, तुमच्या उष्ट्याची मज आस, तुमच्या उष्ट्याची मज आस, आणि झालो दासाचा मी दास की जी मायबाप. चोखा म्हणे आणली पाटी, अहो चोखा म्हणे आणली पाटी, आणि देवा तुमच्या उष्ट्यासाठी की जी मायबाप जोहार की जी मायबाप, मायबाप जोहार की जी मायबाप. चोखोबांची आस फक्त तीच होती. आपल्याला भूक लागलीये, पण तुम्हाला माहित आहे अन्न सेवन करण्याची भूक आमची रोजच आहे, पण या संतांच्या साहित्याची भूक शमवण्यासाठी आपल्याकडे जो वेळ आहे, जो क्षण आहे, तो फार मौलिक आहे. आणि म्हणून रूपी पाटीमधल्या बौद्धिक पातळीला शांत करणारी, त्याला शमवणारी भूक आमच्या संतांची होती आणि विशेषतः माझ्या चोखोबांची. चोखा म्हणे आणली पाटी देवा तुमच्या उष्ट्यासाठी की जी मायबाप. भगवंता भली मोठी संतांची पंगत तुझ्या समोर आहे, मी कुठेतरी कोपऱ्यात आहे, तुझी खरकटी मरकटी दृष्टी माझ्या देहरूपी पाटीमध्ये पडू दे. ही एकच आस घेऊन चोखोबांनी भगवंताला जोहार घातलाय, माणसाला नाही. आणि माणसाला घालताना सुद्धा माझ्या चोखोबांना त्या माणसामध्ये पांडुरंग दिसत होता. आणि म्हणून प्रत्येकाच्या आता भूताबद्दल जे व्याख्या बोलले अध्यक्ष महोदय, जे जे ठाई भूत ते ते जाणावे भगवंत. मग जिवंत माणसं जिथं जिथं आहेत, जिवंत प्राणी जिथं जिथं आहेत, जिवंत पशुपक्षी जिथं जिथं आहेत, तिथं माझा पांडुरंग आहे, हा भाव माझ्या चोखोबांचा. आणि म्हणून चोखा म्हणे आणली पाटी देवा तुमच्या उष्ट्यासाठी की जी मायबाप. मग अशा चोखोबांचा भाव त्या देहरूपी पाटीमध्ये नुसती दृष्टी पाडून थांबले नाहीत माझे पांडुरंग. आत्ता आपण कोणीतरी व्याख्यानात सांगितलं, पण चोखोबा पंढरी सोडायला तयार नव्हते. चोखोबांना पंढरपूर कधी सोडू वाटलं नाही. सतत महाद्वारामध्ये रेंगाळायचे, सतत भगवंताच्या दरबारामध्ये झाडू घ्यायचा, टोपलं घ्यायचं, खराटा घ्यायचा, तिथला कचरा उचलायचा. पण आज असे प्रसंग आला होता की मंगळवेढ्यामध्ये जायचं होतं आणि मंगळवेढ्यामध्ये जाण्यासाठी त्यांची बिलकुल इच्छा नव्हती. पांडुरंगाला सोडून, पंढरीला सोडून मला जायचं नाही. पण देवानी स्वप्नात जाऊन आज्ञा दिली की जा, तुला तिथलं जे काम करायचंय ते माझंच काम आहे. आणि मंगळवेढ्यातल्या वेशीचं काम बांधकाम करण्यासाठी चोखोबा तिथं गेले. आणि बाबांनो, ते बांधकाम करता करता त्या काळातल्या मातीमध्ये दगड मोठी मोठी रचायची आणि वेस बांधायची. वेस बांधता बांधता ती वेस अर्ध्या अर्ध्यावरती आल्यानंतर ढासळली आणि अकरा माणसं कारागीर त्याच्यामध्ये मृत्यू पावले. त्यात आमच्या चोखोबांचा सुद्धा समावेश होता. चोखोबांचा देह मातीमध्ये दगडामध्ये रुतला गेला. अकरा प्रेत त्या दगडामध्ये मातीमध्ये रुतल्या गेले. पांडुरंगाचं अंतकरण कळवळलं. नामा इकडे ये, जा मंगळवेढ्याला, माझ्या चोखोबांच्या अस्थी वेचून आण.
नामदेवराया पांडुरंगाला म्हणतायत, देवा हे कसलं काम सांगताय, अहो तिथं किती लोक मेली असतील, त्यातला चोखोबांच्या अस्थी मी कसं ओळखणार, मी कसं काय आणणार आहे? पांडुरंगाने सांगितलं, नामदेवा ज्या अस्थी कानाला लावशील त्याच्यातून विठ्ठल विठ्ठल नाव तुला ऐकायला येईल, त्या माझ्या चोखोबाच्या अस्थी असतील. आणि नामदेवरायांनी मंगळवेढ्याला जाऊन त्या वेस पडलेल्या त्या पडलेल्या माती आणि दगडाच्या ढिगाऱ्यामध्ये आपलं उपरणं टाकलं आणि हाडं वेचायला सुरुवात केली. ते एक हाड कानाला लावलं, आवाज आला नाही, टाकून दिलं. दुसरं वेचलं, कानाला लावलं, विठ्ठल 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 नाव ऐकायला आलं, उपरण्यात टाकली. अशी अनेक अस्थी एका माणसाच्या शरीराची आमच्या नामदेवरायांनी विठ्ठल नामाने जे जे मिळाली ती उपरण्यात बांधली आणि पंढरीला आले. आता देवा याचं करायचं काय? भगवंत म्हणले, माझ्या चोखोबाची एकच आस होती, माझी दृष्टी पडावी त्याच्या त्या देहरूपी पाठीवर. देह नाही राहिला तर काय रे, या अस्थी तरी आहेत ना. बोलो दोन कारागीर आणि खड्डा खणा माझ्याच दरवाजासमोर. माझी सतत दृष्टी ज्या चोखोबांच्या या अस्थिवरती नाही त्या समाधीवरती पडेल, एवढी त्याची आस आता तरी मला पूर्ण करता येईल. स्वयं पांडुरंग परमात्मा नामदेवाच्या सहित त्यांनी जी समाधी बाबांनो आपल्या दरवाजाच्या समोर नामदेवरायाच्या पायरीच्या समोर माझ्या पांडुरंगाने समाधीस्थ केली, त्या समाधीला ताई मला आज अभिमानाने सांगावंसं वाटतं, मास्टर प्लॅन आम्ही बघितलाय. वेस महाद्वारातली पाडली, अकरा रुद्र मारुती वेशीमध्ये देवासमोर तोंड होतं, परंतु ते सगळ्या मारुतीचं स्ट्रक्चर उचललं आणि साईडला नेलं. आज वेशीच्या बाहेरचा मारुती एका साईडला झाला. वेस काढून टाकली, रस्ता रुंदीकरण झालं. धुंडीराज गणपती मंदिराच्या चोखोबांच्या समाधीच्या अगदी बाजूला चिटकलेला होता. त्या गणपतीला सुद्धा तुम्ही देवळात मंदिरात गेला असताल, आपण पायऱ्या चढून वर गेलो की डाव्या हाताला आधी गणपतीचं दर्शन होतं, ते गणपती बाहेर होते. मास्टर प्लॅन मध्ये आम्ही पाहिलेला हा इतिहास आहे. मग त्याच्या पूर्वीचा जो इतिहास आहे तो आमच्या संतांनी जो लिहून ठेवलेला आहे तो सत्य आहे, तो खरा आहे. आज आम्हाला ते मानण्यास.
भाग पडतं की आम्ही पाहिलाय हा मास्टर प्लॅन. पंढरपूरचा अख्खा मास्टर प्लॅन झालं, अनेक मंदिरं बाजूला सरकली, अनेक दुकानं घरं पाडल्या गेली, पण माझ्या चोखोबांची समाधी जिथं आहे तिथंच आहे. का चोखा म्हणे आणली पाटी आणि देवा तुमच्या उष्ट्यासाठी की जी मायबाप. मग उष्टी म्हणजे काय, भूक म्हणजे काय? अन्न उष्ट ताटातलं नाही, तर सगळ्यांवर पडून उरलेली तुझी कृपादृष्टी माझ्या देहावरती पडू दे, ही आस माझ्या चोखोबांची पांडुरंग परमात्म्याने स्वतः त्यांच्या मरणानंतर सुद्धा समाधिस्थ करून आपल्या दृष्टीसमोर ठेवली. हा माझ्या चोखोबाचा सन्मान जेव्हा त्यांना मंदिरात जाता आलं नाही, पण आज त्यांच्या समाजाची लोक मंदिराला माझ्या पांडुरंगाला रोज ताई स्नान घालतायत, त्यांचा शृंगार करतायत. बरेच त्यांच्या समाजाची सेवक आज पांडुरंगाची सेवा करतायत, पायापाशी आहेत. ही चोखोबांची आस आज आम्हाला पूर्ण होताना आम्हाला पाहायला मिळते, तुमच्या पुढच्या पिढीला पाहायला मिळते. हा इतिहास या मुलांना जर नाही कळला तर आमचं संत साहित्य राहणार नाही. आणि म्हणून या नव्या पिढीपुढं, उगवणाऱ्या या पिढीपुढं आपले हे संतांचे इतिहास मांडणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून चोखा म्हणे आणली पाटी आणि देवा तुमच्या उष्ट्यासाठी की जी मायबाप, म्हणून जोहार की जी मायबाप, मायबाप जोहार आणि जोहार मायबाप. हे जोहार मायबाप जोहार करीतो मी, जोहार करीतो मी, जोहार करीतो मी, जोहार.